यावर्डी येथे शिक्षक दिनानिमित्त स्वयंशासन कार्यक्रम संपन्न. कारजे येथून जवळच असलेल्या ग्राम यावर्डी येथील बाबासाहेब धाबेकर विद्यालयात शिक्षण दिनानिमित्त 6 सप्टेंबर रोजी स्वयंशासन उपक्रम विद्यालयाचे मुख्याध्यापक विजय भड यांच्या मार्गदर्शनात राबवण्यात आला. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमा पूजनाने स्वयंशासन उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. स्वयंशासन उपक्रमामध्ये संपूर्ण दिवसभर विद्यार्थ्यांनी शाळा सांभाळली. त्यामध्ये मुख्याध्यापकाची भूमिका वंश हिम्मत आडोळे, क्लार्कची भूमिका स्नेहा राजीव तायडे, प्रयोगशाळा परिचराची वेदांत पारे, शिपायाची पवन वडेकर, कार्तिक वडेकर, संस्कार करणे, तर इयत्ता आठवीच्या शिक्षक शिक्षिकांची भूमिका वेदिका कदम, हर्षा सराफ, पायल मडामे, स्नेहल वासे, आदित्य इंगळे, तन्मय रिठे, अजिंक्य चव्हाण. इयत्ता नववीच्या विशेष शिक्षकांची भूमिका पायल ठाकरे, स्वरा पारे, प्रकृती मानवटकर, कल्याणी दिहाडे, दर्शना डुकरे, शिवानी एकनार, अमन वासे, ओम कोपरकर, तर इयत्ता दहावीच्या विशेष शिक्षकांची भूमिका दक्ष दिहाडे, भावेश येवले, आयुष मांगे, सोहम कदम, स्नेहा तायडे, शिवानी एकनार, श्रावणी लांजेवार, श्रुती मडामे आदींनी पार पाडली. समारोपीय कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून शाळेचे मुख्याध्यापक विजय भड, प्रमुख अतिथी म्हणून शिक्षक राजेश शेंडेकर, शालिनी ओलिवकर, गोपाल काकड, अनिल हजारे, स्वयंशासन दिनाच्या मुख्याध्यापक वंश आडोळे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अनिल हजारे यांनी केले. उपस्थित शिक्षकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यानंतर प्रकृती मानवटकर, दर्शना डुकरे, शिवानी करडे, वेद बुनके, सोहम कदम, वंश आडोळे, श्रुती मडामे, श्रावणी लांजेवार, शिवानी एकनार, पायल मडामे आदी विद्यार्थ्यांनी स्वयंशासन दिनाचे अनुभव कथन केलेत. अध्यक्ष भाषणात मुख्याध्यापक विजय भड यांनी विद्यार्थ्यांना स्वयंशासन दिनाचं महत्त्व पटवून दिलं आणि डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. समारोपीय कार्यक्रमाचं संचालन प्रगती ठाकरे आणि भाविका लोडम यांनी केले. यावेळी शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते, असे वृत्त आमचे Dhumakul Maharashtra News प्रतिनिधी विजय खंडार यांनी कळवले.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.